नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया की Yavatmal zilla parishadमध्ये बिंदू नामावलीनुसार त्यावरचे जे काही यादी तयार केली आहे त्यावर आक्षेप मागवण्याचं काम तात्काळ सुरू झालेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्याच्या याद्यासुद्धा आलेल्या आहे आणि प्रत्येक तालुकानिहाय लिंक्स पाठवल्या जात आहे. तर त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती म्हणजे यादीवर आपलं नाव चेक करणे आणि नाव चेक केल्यानंतर आपल्या तालुक्याची लिंक आल्यावर त्यात कशी माहिती भरावी या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपण व्हॉट्सअपवर आज पाहत आहोत की ही माहिती आणि यात सूचना दिलेली आहे की रोस्टर मंजूर सात जानेवारी दोन हजार एकोणवीस बिंदू नामावलीनुसार हे रोस्टर मंजूर झालेलं आहे आणि सोळा ब्लॉकचं तर सर्वसाधारण यादी जिल्ह्याची त्याची एक लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच अनुसूचित क्षेत्रातील यादी म्हणजे पेसा पेसा अंतर्गतची एक सर्वसाधारण यादी आणि सर्वसाधारण जिल्ह्याची यादी म्हणजे जे लोक पेसा क्षेत्रात काम करत आहेत त्यांची एक यादी आहे आणि सर्वसाधारण क्षेत्रातील लोकांची एक यादी आहे. अशा दोन याद्या या ठिकाणी त्यांनी तयार केलेल्या, जिल्हा प्रशासनानं तयार केलेल्या याद्या आपल्याला या लिंकद्वारे देण्यात आलेल्या आहे. ते तर आपण बघूया. पुढे सूचना देऊन आहे, आपल्याला तालुका यादी मिळाली नसल्यास तोपर्यंत आपण या यादीचा वापर करू शकता. तर तालुक्याची यादी आल्यानंतरच आपल्याला आक्षेप नोंदवता येईल, परंतु तोपर्यंत तालुका लिंक लवकरच सर्वांना मिळतील. जवळपास नऊ ते दहा तालुक्यांच्या याद्या यावेळेसपर्यंत आलेल्या आहे. काही तालुक्यांच्या याद्या काही वेळात येतील, त्या अनुषंगाने काही तालुक्यांच्या लिंक्स काही वेळात येतील, त्या अनुषंगाने काम सुरू आहे. त्यांना ज्यांना लिंक मिळाली त्यांनी वरील यादीत नाव पाहून यादीत नमूद माहितीवर आक्षेप असल्यास, यादीत नाव नसल्यास, जिल्हा बदली झाली असल्यास, इतर ठिकाणाहून आले असल्यास, इतर कारणाच्या वेळेस भराव्या. फक्त आक्षेप हा केवळ आपल्या ब्लॉकच्या फॉर्मवरच भरावा. वणीच्या व्यक्तीनं दारव्याच्या लिंक्सवर किंवा नेरच्या व्यक्तीनं उमरखेडच्या लिंकवर आक्षेप नोंदवू नये. शिक्षणाधिकाऱ्यांच्या सूचना आहेत. तसंच ज्यांच्या ज्यांचे आक्षेप आहे त्यांना पुराव्यानिशी आक्षेप जर नोंदवायचे आहे तर उद्या दिनांक चौदा तारखेला दुपारच्या सत्रात त्यांना या कामासाठी मुख्याध्यापकांनी, केंद्रप्रमुखांनी कार्यमुक्त करावे अशा शिक्षणाधिकाऱ्यांच्या सूचना संपूर्ण जिल्हाभर येत आहे. तर सर्वप्रथम आपण पाहू <coughs> यादी.
तर यादीच्या संदर्भात तुम्हाला ज्या लिंक आलेल्या आहे त्या लिंकमध्ये ह्या याद्या आहे. तर सर्वसाधारणची आणि सोबतच पेसा अंतर्गत क्षेत्राची यादी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर सर्वसाधारणची यादी जर आपण पाहिली तर मी या ठिकाणी ओपन करतो. ती यादी ओपन झाल्यावर ती पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आपल्यासमोर ओपन होत आहे. ही रोस्टर यादी या ठिकाणी ओपन झालेली आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनुक्रमांक, बिंदू क्रमांक, नियुक्तीचा प्रवर्ग, सहाय्यक शिक्षक, पदवीधर सहाय्यक शिक्षकाचे नाव, प्रथम नियुक्ती दिनांक, जन्मतारीख, सेवानिवृत्त दिनांक आणि पंचायत समितीचे नाव. तर या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की ही संपूर्ण माहिती आपण चेक करायची आहे. ही माहिती जर काही चुकीची माहिती असेल तरच आपल्याला आक्षेप नोंदवायचा आहे. तर या ठिकाणी प्रथम नियुक्तीची दिनांक यात तर काही नाही, अनुक्रमांक बरोबर राहील, बिंदू क्रमांकसुद्धा जो असेल, आपलं नाव असेल तर ते नियुक्ती प्रवर्ग हा तुम्हाला चेक करायचा आहे. तुमची नियुक्ती अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग किंवा अन्य कोणत्या कॅटेगरीतून झाली त्या प्रवर्गाचं नाव या ठिकाणी योग्यरित्या नमूद केलेलं आहे का ते बघायचं. चुकीचं असल्यास तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या लिंकवर तो आक्षेप घ्यायचा आहे आणि पुराव्यानिशी तुम्हाला गटशिक्षणाधिकारी आपल्या तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी कार्यालयात पुराव्यासहित आक्षेप नोंदवायचा. आपलं नाव पूर्ण चेक करून घ्या, बरोबर आहे का, आणि त्यानंतर प्रथम नियुक्ती दिनांक ही बरोबर आहे का पाहून घ्या. त्यानंतर जन्मतारीख ही सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. या सगळ्या गोष्टी आणि तुमची कार्यरत पंचायत समिती हे जर चुकीचं असेल तर तुम्हाला लिंकवर आणि गटशिक्षणाधिकारी कार्यालयात तुम्हाला त्या ठिकाणी आक्षेप नोंदवायचा आहे. सेवानिवृत्ती दिनांक काही जणांच्या आहे, काही जणांच्या नाही आहे, तर त्याचा विशेष काही फरक पडणार नाही, परंतु जन्मतारीख, प्रथम नियुक्ती दिनांक, नाव आणि आपला नियुक्तीचा प्रवर्ग. याच प्रकारे पेसा अंतर्गत क्षेत्रांच्या लोकांच्या सुद्धा याद्या राहणार आहे. त्यांनी आपल्या ठिकाणी पेसाच्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला जी लिंक मिळणार आहे, आता माझ्या तालुक्याची जरी लिंक आली नाही तरी दिग्रस या तालुक्याची लिंक या ठिकाणी आलेली आहे. तर इथे आपण एक लिंक ओपन करून पाहू आणि या ठिकाणी त्यात कोणते फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे. तर सुरुवातीला आपण बॅक होऊ आणि तुमचा जर आक्षेप असेल कोणत्याही कारणासाठी तर या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्हाला या लिंकवर क्लिक करायचं आहे.
पहिलीच लिंक याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक गुगल फॉर्म्स ओपन होतो. या गुगल फॉर्ममध्ये पहिल्यांदाच तुमच्या पंचायत समितीचं नाव लिहिलेलं असेल आणि पुढे लिहिलेलं आहे बिंदू नामावली आक्षेप. आपण मोठं करून हे सूचना वाचून घेऊ. या फॉर्मसोबत दिलेल्या दिग्रस पंचायत समितीच्या पी डी एफ माहितीमध्ये आता या ठिकाणी मी एक दिग्रसचं उदाहरण घेतलं, परंतु सोळा तालुक्याने आपापल्या तालुक्यातील याच्या माहिती समजून घ्यावी. आक्षेप असतील तर त्या योग्य माहितीला इथे दिलेल्या प्रश्नासमोर सबमिट करा. ते कसं करायचं अगदी थोड्या वेळात आपण पाहणार आहोत. ही लिंक कमी वेळेसाठी असल्याने माहिती त्वरित सबमिट करा. ही लिंक लवकरच एक्सपायर होणार आहे, तर त्यामुळं आपल्याला जशी लिंक मिळते तसं ताबडतोब आक्षेप असेल तर तो नोंदवायचा आणि उद्या आपल्याला कार्यालयात नोंदवायचा आहे. त्वरित सबमिट करायचा आहे. काही लोकांचे नाव यादीत नसेल, मग आक्षेप कोण घ्यायचा आहे तर ज्यांचं जे त्या तालुक्यात आहे पण त्या तालुक्यातल्या यादीत त्यांचं नाव नाही तर त्यांनी आक्षेप घ्यायचा आहे. त्यांनाही आपली माहिती बिंदू क्रमांकाच्या रकान्यात, तर ज्यांचं तिचं नावच नाही तर मग त्यांनी बिंदू रकान्याच्या क्रमांकात तीन वेळा झिरो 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 असं नोंदवून भ भर भरायची आहे. सोबतच ज्यांची जिल्हांतर्गत वा जिल्हा बदली झाली पण नाव आहे नाही त्यांनी कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात बदली झाली हे बदलून आले ते नमूद करायचं आहे. तर यासाठी इथंसुद्धा तुम्हाला लिंक दिलेली आहे, सर्वसाधारणची लिंक आणि पेसाची मग जे आपण पाहिले ते हे सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांनी हे केलेलं आहे. आणि या संदर्भात काही अडचण आली तर एक संपर्क क्रमांक दिलेला आहे, यावर तुम्ही कॉल करून अधिक माहिती मिळवू शकता. तर यातील जे प्रश्न आहे ते प्रश्न जवळपास सगळे रिक्वायर्ड आहे, स्टार आहे त्याला लालवाला, त्यामुळं आपल्याला ती माहिती भरणं आवश्यक आहे. यादीमधील आपला बिंदू क्रमांक, तर तुमचं जर इकडं काही जन्मतारीख किंवा नियुक्ती दिनांक चुकली असेल तर तुम्ही त्या यादीनुसार तुमचा बिंदू क्रमांक या ठिकाणी तुम्हाला नोंदवायचा आहे. Your answer या ठिकाणी तुम्हाला नोंदवायचा आहे. आणि तुमचं जर यादीत नावच नसेल तर तीन वेळा झिरो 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 असं नोंदवून तुम्हाला पुढे जायचं आहे. आपले नाव रेकॉर्डनुसार मराठीत, आपल्या सर्व्हिस बुकनुसार आपलं नाव मराठीत काय आहे ते पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आपले नाव रेकॉर्डनुसार इंग्रजीत, तर इंग्रजीत आपला रेकॉर्डनुसार तुम्हाला नाव टाकायचं आहे. संपर्क तुमचा मोबाईल नंबर किंवा फोन नंबर जे काय असेल ते, सध्या कार्यरत शाळा टाकायची आहे. त्यानंतर शाळा टाकल्यानंतर क्लस्टर आणि नियुक्तीचा प्रवर्ग कोणत्या प्रवर्गात तुम्ही आहे तर हे तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनूमधून सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर आपण पुन्हा जाऊ या फॉर्ममध्ये. हां, तर या ठिकाणी तुम्हाला क्लस्टर नियुक्तीचा प्रवर्ग क्लस्टरसुद्धा ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडायचा आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र C V C C V C सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आणि खुला प्रवर्ग असल्यास त्याला सी व्ही सी राहत नाही, खुला म्हणजे ओपन कॅटेगरी, त्यांनी तीन वेळा झिरो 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 असा नोंदवायचा आहे आणि बाकीच्यांनी सी व्ही सीचा क्रमांक टाकायचा आहे. <coughs> बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहे की या ठिकाणी नियुक्ती दिनांक चुकलेली आहे, परंतु या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेली आहे की दिनांक महिना वर्ष या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे टाकताना पहिल्यांदा आपल्याला तारीख, त्यानंतर महिना, त्यानंतर वर्ष अशी माहिती टाकायची आहे. या फॉर्मॅटमध्ये इंग्रजी अंकात आपल्याला माहिती भरायची आहे, इंग्रजी अंकात. सोबतच प्रथम नियुक्ती दिनांक म्हणजे ज्या तारखेला जिल्हा परिषदने आपल्याला आदेश दिला तो त्या आदेशावरीलच दिनांक आपल्याला गृहीत धरायचा आहे. आपण ज्या तारखेला शाळेत रुजू झालो तो नाही, तर जिल्हा परिषदने दिलेला किंवा पंचायत समितीने दिलेला आदेशसुद्धा गृहीत धरायचा नाही आपल्याला गावाच्या बाबतीत. जिल्हा परिषदची नियुक्तीचा जो आदेश दिनांक आहे तो गृहीत धरायचा आहे आणि त्या बाबतीत ती माहिती आपल्याला योग्यरित्या आक्षेप असेल तर टाकायची आणि योग्य असेल तर आपल्याला काही करण्याची गरज नाही. अर्थात आपण कोणत्या तारखेला रुजू झाला तो दिनांक नव्हे या बाबीची नोंद घ्यावी. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला जन्मतारीख आपली, तर ते सुद्धा पहिल्यांदा दिनांक, नंतर महिना, नंतर वर्ष. सेवानिवृत्ती दिनांक ते सुद्धा दिनांक महिना वर्ष या फॉर्मॅटमध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि जिल्हा अंतर्गत बदली झाली आहे काय, असल्यास होय, नसल्यास नाही. जिल्हा अंतर्गत बदली झाली नसल्यास असल्यास ने नेर तालुक्यातून कोणत्या तालुक्यात गेला, आता तुमच्या ठिकाणी तर तुमच्या तालुक्याचं नाव घेऊन प्रश्न विचारला जाईल. नवीन तालुका रुजू दिनांक, नवीन तालुक्यात कोणत्या तारखेला रुजू झाला, फॉर्मॅट तेच आहे. जिल्हा अंतर्गत बदली झाली असल्यास नेर तालुक्यात कोणत्या तालुक्यातून बदलून आलात, तर या तालुक्यात जर तुम्ही बाहेरून आला असाल तर कोणत्या तालुक्यातून बदलून आलेले आहेत. नेर तालुका रुजू दिनांक म्हणजे या ठिकाणी तुमचा तालुका येईल. आपला यवतमाळ जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात बदली झाली आहे काय, होय असल्यास कोणत्या जिल्ह्यात, नियुक्तीचा दिनांक त्याच फॉर्मॅटमध्ये. दुसऱ्या जिल्ह्यातून यवतमाळ जिल्ह्यात बदली होऊन आलात काय, होय असेल तर यस, नो असेल तर नाही. आल्यास कोणत्या जिल्ह्यातून, ते जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. यवतमाळ जिल्हा रुजू दिनांक, जिल्ह्याची रुजू दिनांक, आपण सेवेतून राजीनामा दिला आहे का किंवा आपली सेवा समाप्त झाली आहे काय, तर या बाबतीत असल्यास होय, नसल्यास नाही, आणि याला तुम्हाला सबमिट करायचं आहे. इतकं सोपं हे अगदी काम आहे. प्रत्येक जणाजवळ आज अँड्रॉइड मोबाईल आहे, तुम्ही सहजपणे हे काम करू शकता आणि कमी वेळ असल्याने लवकरात लवकर हे काम तुम्ही योग्यरित्या पूर्ण करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.